नोंदी लावली गावाचे नाव तुमच्या गावात नोंदी मिळाल्या नावा बर बार ठीक आहे तर त्याच ग्रामपंचायतनं काही लावलंय का ग्रामपंचायतला तहसीलदार किंवा तहसीलच्या एखाद्या एका अधिकाऱ्याने येऊन तुमची तिथं काही नोंदी मिळाल्या लावलंय घेऊ नाही लावलं ग्रामपंचायतला वडी काळ्या हे का वडी काळ्या म्हणून गावी नोंदी सापडल्या का त्याच्या ना देतो दे एक मिनिट फोन घ्या बोला त्यांना घ्या नाई बोला नोंदी सापडल्या का कधी सापडल्या आज सापडला नाही आम्ही अचानक फोन लावला तुमच्या गावात लावले का ते नाही म्हणतो नोंदी तर सापडल्या तुमच्या गावच्या नोंदी सापडल्या का ते लिस्ट लावली का बरं लावली ना लिस्ट तिथे अरे शांतपण होत पण होिको तू आजकाल आजकाल सापडल लावली का, का? का नाही तू अरे काय शांतपणा करतो हुशार झाला का सरपंच नोंदी सापडले काय लावलं ना कधी काय लावलं ना एक मिनट आहे का आता तुमच्या तिथं या लिस्ट लावली काय केलं ग्रामपंचायतला एक मिनिट एक मिनिट बचकडून कड देतो म्हणजे मग आम्ही काय बच तुम्ही बचभू भोकरदन तालुक्यातला सापडले यादी लावली विचार लागला नाही का तुमच्या लिस्ट न लागलं का गावात सरपंच ते सगळं नागोदी कारभारी बरोबर नाही आहे सगळं अनुधुन कारभार आहे गोकरदन तालुक्यातले सरपंच कारवाई काहीच करायचं नाही गावाचं नाव बी घ्या त्यांचं गावाचं नाव पिंपळगाव होती जबाबदारी लोकरदन तालुक्या लावाची जबाबदारी दिली त्याला निलंबित एक दोन निलंबित झाल्यावर चालवतो त्याला नोटीस द्या कोण आहे कलेक्टर ते हे आले ते ते चार पाच गाव तपासले तीन गावच्या नोंदी सापाड्या ग्रामपंचायत तिथे यादी लावली का ग्यावरा तालुक्यातल्या सरपंच कोण आहे गावचा तुमच्या गावात सापड्या का किती सापड्या कोणत्या कोणता तालुका गेवरा तालुक्यातले सरपंच त्यांच्या गावात लावले काकडगाव काकडगाव अशा जले, जले आम्ही फोन लावून सापडल्या का लिस्ट लावून गावाकडे नोंदी सापडल्या गा। आहेत का नाही त्याला कारवाई कसं काय विचारून घ्या नगर साहेब किनगावच विचारून घ्या तहसीलदार आहे यादी ग्रामपंचायत लावली का असं बरोबर नाही हे चांगली गोष्ट नाही आहे पण ते खाली कारवाई होत नसेल तर अर्थ काय तुम्ही आम्हाला तोंडावर पाळायला आले का तुम्ही एक सांगा ऐकतं हे चांगली गोष्ट नाही आहे मला जित जित अशी कारवाई जर त्याच्यावर कारवाई करा हे दहा पंधरा निलंबित होऊ द्या म्हणजे मग येईल हे दहा पंधरा निलंबित होऊ द्या म्हणजे मग येईल हे बरोबर नाही आहे हे तुम्ही आम्हाला तोंडावर पाळत असता मग आम्ही तुमच्या कार्यावर येऊन बसतो मग तुम्ही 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 पत्र पाठवल्यावर सगळं काढल्यावर जर खालचा अधिकारी काम करत नसेल तर तुम्ही आम्हाला कायदा हाती घ्यावा लागत चांगलं नाही आहे हे चांगलं नाही आहे रॉंग आहे तुम्ही आढावाच घेतला नाही मग याचा अर्थ तुमचा कलेक्टर का झोपा काढतो का तिकडे तुम्ही साहे ज्याना ज्यांना डावल्यान लिस्ट त्याच्यावर कारवाई करा नायब तहसीलदार असल काय असं सगळ्यावर कारवाई करा बरोबर नाही आहे चांगलं <laughs> नाही आहे